एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
मला विहिरीसाठी माझ्या शेतातल्या विहिरीवर
रयतेचे राजे छत्रपती.
नाही तर आपण सर्वजण मरणार आहोत.
मला मीटर घ्यायचं आहे, अप्लिकेशन द्या मला विद्युतचं.
जे रोज मजूरदार असतील. प्रकल्प आहे हा दोनशे तीनशे कोटीचा प्रकल्प नाही.
काय म्हणतात उत्तर माहिती आहे तुम्हाला? आता सोलर आले, हे विद्युतचे मीटर तुम्हाला देता येत नाही.
तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही तुमच्यासाठी लढालो, आम्ही आमच्यासाठी सुद्धा आम्हाला तुमची फार काळाची गरज आहे.
मग आता सोलर आले, सोलर पासून तुम्ही विद्युत देणार, मग एवढी सुपीक जमीन, अहो पश्चिम महाराष्ट्राचा मागे टाकते आपला भाग, एवढी सुपीक जमीन, कसदार जमीन तुमची, पिढ्याने पिढ्या तुम्ही या जमिनीवर वसलेले, आणि तुम्हाला त्या विद्युत प्रकल्पासाठी विस्थापित करायला म्हणतात.
हा संघर्ष आपल्याला पुढे कसा रेटायचा, कोणते मुद्दे आपल्याला काढायचे आणि ज्यांनी आताच आपल्याला फार मोलाचं मार्गदर्शन केलं असे आमचे काका मीना कदम सर, आणि त्यांना मी
दोन गाव चार गाव सगळी बकवास आहे तुम्हाला म्हणतो. कारण मी जेव्हा या आंदोलनात आलो तेव्हा माझं गाव नव्हतं, फक्त अठरा गाव होते. तेव्हा माहितीचा अधिकार नव्हता. आम्ही अधिकाऱ्याला दोन चार, आता विजू पाटील आहे, पाच पन्नास शंभर रुपये द्यायचे, चोरून डॉक्युमेंट्स घ्यायचे, मोबाईल नव्हते, फोटो घ्यायला झेरॉक्स करून यायचं, फोटो घ्यायचं, त्या काळापासून
बंधारा आहे, बंधाऱ्याला दादा नो दोनशे कोटी तीनशे कोटी रुपये लागतात. सातशे कोटी रुपये आत्ताच आमच्या काकांना सांगले, सातशे कोटी रुपये बंधाऱ्याला लागत नसतात.
विचार करा, आज अशी परिस्थिती असताना हे तुम्हाला जर म्हणत आहे आज दोन गावं चार गावं, हे मला योग्य वाटत नाही.
याच्यात काहीतरी गोड बंगाल आहे. तुम्ही फक्त डोळ्यावरची पट्टी बाजूला करा आणि आम्हाला साथ द्या.
कारण दहा टीएमसी पाणी कसं एवढ्या याच्यात थांबणार?
कारण
बाबूरावजी वानखेडे पळसपूरकर यांचं स्वागत
त्यामुळे हे पाणी थांबवण्यासाठी इथं खूप मोठी उंची केल्याशिवाय हे पाणी तिथपर्यंत जाणार नाहीये, हे तुमच्या डोक्यात ठेवा.
दिगंबर प्रकाशकुमार सरपंच शिरपल्ली आणि सुरज सिंग चव्हाण शिरपल्ली.
फक्त सरकारचं काय असते, आंदोलनाची धार तीव्र होऊ नये म्हणून आमची पहिले अठरा गावं, नंतर पस्तीस गावं, नंतर पंचेचाळीस गावं, नंतर साठ गावं.
सोबत सुरतसिंग चव्हाण दोघांनाही विनंती आहे की आपण लवकरात लवकर या ठिकाणी स्वागताला यायचं आहे.
मग अण्णा हजारे साहेबांनी माहितीचा अधिकार आणला, माहितीचा अधिकार क्रमांक पंच्याण्णव गावं लागली, त्यामध्ये माझं गाव तिसऱ्या टप्प्यात निघालं. जेव्हा मी आंदोलनात आलो तेव्हा माझं गावही नव्हतं. म्हणजे समजून घ्या मला काय सांगायचं आहे. हे जेव्हा त्यांनी स्पॉट निवडलं, मला सांगा, कैलासवासी वसंतरावजी नाईक अकरा वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, सुधाकरराव नाईक दोन अडीच वर्ष मुख्यमंत्री होते. दूरदृष्टीचे नेते, हरित क्रांतीचे प्रणेते ज्यांना आपण म्हणतोय, पाणी अडवा पाणी जिरवा त्यांना आपण भाग्यविधाते म्हणतोय, त्यांना हे कळलं नाही का?
छत्रपती शिवाजी महाराज की
त्यांच्याही डोक्यात आलं नाही का? तर त्यांच्याही लक्षात आलं की ही एवढी सुंदर सुपीक जमीन आपण बुडवून आपल्या शेतकरी बांधवांना देशोधडीला लावण्यापेक्षा हा प्रकल्प न केलेला बरा. तो जुना वैनगंगा प्रकल्प असो की तुमच्या सहस्त्रकूंड जलविद्युत प्रकल्प असो, या नेत्यांनी तो नाकारला त्यावेळेस. पदावर असताना सुद्धा त्यांनी कोणी विरोध केला नसता बारा वर्ष मुख्यमंत्री पदावर असताना, पण त्यांनी या प्रकल्पाकडे याच्यासाठी किती दूर होतं आपल्यापासून, का दुर्लक्ष केलं? कारण माझे शेतकरी इथून विस्थापित होणार आहे, सुपीक जमीन, सोन्यासारखी जमीन इथून बुडवली जाणार आहे, म्हणून त्या लोकांनी याच्याकडे
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय.
म्हणून म्हणतो ते धरण नको, ते धरण आपल्याला परवडेबल नाही
दुर्दृष्टी केली. आजकालचे नेते काय कमी झाले? पाच वर्षाच्या निवडणुकीत पाच.
कसं होते बस एकच गणित चाललं.
दिवशी मागच्या वेळेस सावळेश्वर येथून मशाल पेटवली होती.
शेतकऱ्याचं सिंचन हो का नाही हो, नेत्याचं आर्थिक सिंचन इतकं होते की त्याला पाच पिढ्याला पाहायची गरजच नाही पडत.
प्रश्न आहे, तुमचाच नारा आहे की आपल्याला विद्युत एक वीट सुद्धा राहू द्यायची नाही आपल्याला तिथं.
तुम्हाला कोणाला वाईट वाटो का चांगला वाटो, मी स्पष्टवादी वक्ता हो.
वीट सुद्धा रावली नाही पाहिजे. आपण आक्रमक झालो पाहिजे, कारण आपल्याला माहित आहे
पण एक सांगतो, तुम्ही भिले तर तुम्ही मेले.
रयतेचे राजे छत्रपती
नाही तर आपण सर्वजण मरणार आहोत.
ज्या दिवशी अधिकारी तुमचं ऐकणार नसेल त्याच्या कानाखाली तुम्हाला आवाज करावा, नाही तर तुम्ही नसाल पन्नास उभा रक्तावर आवाज द्या.
जे रोज मजूरदार असतील आहे हा दोनशे तीनशे कोटीचा प्रकल्प नाही.
एकावन्न दोन एक दोन भांडणानं मला फरक पडत नाही, पण या एवढ्या आया बहिणीच्या कपाळावर तो उद्या ह्या प्रकल्पाच्या रूपाने कुंकू पुसायला निघालेला असेल तर त्याच्या खाली त्याच्या कानाखाली आवाज करायला उभा रक्तावर तुमच्या गावात येईल.
तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही तुमच्यासाठी लढालो, आम्ही आमच्यासाठी सुद्धा आम्हाला तुमची फार काळाची गरज आहे. हा संघर्ष आपल्याला पुढे कसा रेटायचा, कोणते मुद्दे आपल्याला काढायचे आणि ज्यांनी आताच आपल्याला फार मोलाचं मार्गदर्शन केलं असे आमचे काका मीना कदम सर आणि ज्यांना मी
तुम्हाला कोणत्याही ऑफिसला आम्ही पाच लोक फक्त जाणार समितीचं पत्र दिलं, पंच्याहत्तर पन्नास पोलीस आमच्यासाठी बंदोबस्तात असतो. आम्ही काय नक्षलवादी, आम्ही आतंकवादी काय दिसतो तुम्हाला? कोणताही मोठा नेता यवतमाळ आला का आमचं पोलीस चौकीमध्ये ड्युटी लागते, जोपर्यंत तो जात नाही आम्ही त्या पोलीस चौकीच्या सीसीटीव्ही मध्ये बसून राहतो.
आंबेडकर
आणि आता मुख्यमंत्र्यासोबत आमची बैठक लागणार, ते आम्हाला तिथं बोलवणार. एक सांगतो, आणि इकडे तुम्हाला आम्हाला तुम्ही मुंबईला बोलवता आणि इकडे तुम्ही आले तर आम्हाला इथं कोंडून ठेवता, तुमचं नियम.
बंधारा आहे, बंधाऱ्याला दादा नो दोनशे कोटी तीनशे कोटी रुपये लागतात. सातशे कोटी रुपये आत्ताच आमच्या काकाने सांगले, सातशे कोटी रुपये बंधाऱ्याला लागत नसतात.
कोणतंही सरकार असो, सगळ्या सरकारची ही वागणूक सारखीच असते, फरक काहीच नसतो.
याच्यात काहीतरी गोड बंगाल आहे.
फक्त आपल्यातला माणूस जे असते तो एखाद्या पक्षात राहिला तर तो एखाद्या पक्षाला घोटतो, एखाद्या पक्षाला गुळमिळ करतो.
तुम्ही फक्त डोळ्यावरची पट्टी बाजूला काढा आणि आम्हाला साथ द्या.
आम्ही कोण्याच पक्षाचे नाही, तुम्हाला खरं सांगतो.
यांचं स्वागत
मी तर राजीनामा देऊन टाकला आणि घोषणा करून टाकली, मला कोणतीच निवडणूक लढवायची नाही.
दिगंबर कसवार सरपंच सिरपल्ली आणि सुरज सिंग चव्हाण सिरपल्ली.
अहो, मुख्यमंत्र्यासारखा माणूस जेव्हा माईकवर सांगतोय हा प्रकल्प रद्द झाला, कॅन्सल झाला, याच्यानंतर होणार नाही, तरी आमचं टेंडर निघालं.
सोबत सुरज सिंग चव्हाण दोघांनाही विनंती आहे की आपण लवकरात लवकर या ठिकाणी स्वागताला यायचं आहे.
आता त्या कॅनलचं टेंडर निघालं, कोणावर विश्वास ठेवायचा या दुनियेमध्ये? अजित दादा, ज्या पक्षाचं मी काम करत होतो, मी उपाध्यक्ष जिल्हा परिषदचा, तो माणूस म्हणते पैनगंगा प्रकल्पाचा विषय असेल तर कॅबिनच्या बाहेर थांबा. आज कोणाचं नाव घ्या, मग कोणाचं नाव न घेतलेलं बरं. तुम्हाला म्हणतो, तुम्ही फक्त आंदोलनात एकजूट राहा, बाकी पक्ष राहिले तुमचे मांडा. दादा मी एकमेकाच्या विरुद्ध लढतोय, विजू पाटील मी एकमेकाच्या विरुद्ध लढतोय, पंचायत समिती जिल्हा परिषद आम्ही लढतोय. आम्ही आंदोलनाचा विषय कधी भाषणात आणत नाही, एकमेकावर कधी आंदोलनाच्या निमित्ताने टीका करत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की
ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही ज्या ज्या पक्षात असेल तिथं काम करा, मला काही कोणावर भरोसा नाही. मी कोण्या पक्षाचा झेंडा घेऊन इथं आलेलो नाही. मी फक्त शेतकऱ्याचा मुलगा. तिथं बसलेली सर्व माझी मंडळी, माझ्या आया बहिणी शेतकरी जे शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, त्यांनी कायम राहावं, त्यांनी ज्या जमिनीवर ज्या आईवर त्यांचा परिवार चालू आहे ते कायमस्वरूपी चालू. विकासाच्या नावाखाली कोणी विनाश करू नये, विनाशाच्या नावाखाली कोणी आपली तुंबडी भरू नये, हे सांगण्यासाठी मी तुम्हाला इथं आलो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
तुम्हाला जलविद्युत प्रकल्प कशासाठी पाहिजे? कोणी याव इथं, त्यांनी भाषणात सांगावं आम्हाला, आम्ही ऐकतो, तिथं तुमच्याजवळ येऊन बसतो.
म्हणून म्हणतो हे धरण नको, हे धरण आपल्याला परवडेबल नाहीये.
तर जलविद्युत प्रकल्प कशासाठी पाहिजे?
दिवशी मागच्या वेळेस सावळेश्वर येथून मशाल पेटवली होती.
प्रकल्प विद्युत निर्मित निर्माण करण्यासाठी तुम्ही वेगवेगळे पर्याय शोधले.
प्रश्न आहे, तुमचाच नारा आहे की आपल्याला विद्युत एक वीट सुद्धा राहू द्यायची नाही आपल्याला तिथं.
पहिले आमचे दादा सांगत होते, लढाई करायला करायचं घोड्यावर बसून तलवार घेऊन जायचं म्हणजे लढाई करा, बरोबर आहे त्या काळातली गोष्ट.
वीट सुद्धा रावली नाही पाहिजे. आपण आक्रमक झालो पाहिजे, कारण आपल्याला माहित आहे.
नंतर म्हणजे ते बिंदू आली, आता ते मोबाईलच आले.
रयतेचे राजे
छत्रपती नाही तर आपण सर्वजण मरणार आहोत.
आता एवढं जग पुढं चाललं, तिथं काय वाढली तर एक मिनिटात कर्ज वाढलं.
जे रोज मजूरदार असतील आहे, हा दोनशे तीनशे कोटीचा प्रकल्प नाही.
पण तुम्हाला एवढी चांगली जमीन, एवढे चांगले पूर्ण सेटअप बसलेले लोक, ते बुडवून तुम्हाला विकास काय करायचा आहे?
तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही तुमच्यासाठी लढालो, आम्ही आमच्यासाठी सुद्धा आम्हाला तुमची फार काळाची गरज आहे.
अहो, एकेकाचं कमिशन ऐकलं ना तुम्ही रात्रभर झोपणार नाही.
हा संघर्ष आपल्याला पुढे कसा रेटायचा, कोणते मुद्दे आपल्याला काढायचे आहेत आणि ज्यांनी आताच आपल्याला फार मोलाचं मार्गदर्शन केलं असे आमचे काका विना कदम सर आणि ज्यांना मी ते लोक संघर्षाची प्राप्ती आहे.
कमिशन सांगणार नाही तुम्हाला. तुम्हाला आपण विचारही करू शकत नाही. या या दुनियेत तरी आपण पुढच्या दुनियेत सुद्धा विचार करू शकत नाही. पंचवीस हजार कोटीचा प्रकल्प काय म्हणतो? अहो, किती हजार ट्रॅक्टर टाकणार, किती ट्रक टाकणार, कोणाचा धान पत्ता फोन आला नाही तुम्हाला.
म्हणून हा संघर्ष नव्याण्णव
आमचा आणि तुमचा सात हजार कोटीचा आहे माझ्या माहितीप्रमाणे. आता सात हजार कोटी येऊन एकही गाव होणार नाही. काय शोकांतिका आहे?
बंधारा आहे, बंधाऱ्याला दादा नो दोनशे कोटी तीनशे कोटी रुपये लागतात.
म्हणजे सांगताना तरी पुढच्याला समजलं पाहिजे. आपण एकदम लई हुशार आलो, लई कातर, अशा दृष्टीत तुम्ही वागू नका, पण तुम्ही गपचूप राहू नका.
सातशे कोटी रुपये आत्ताच आमच्या काकाने सांगले, सातशे कोटी रुपये बंधाऱ्याला लागत नसतात.
हे मी.
याच्या.